महिला पोलीस नाईक लोखंडे यांना डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम राष्ट्रीय पुरस्कार जाहीर. दिल्ली येथील बाबू जगजीवन राम कला संस्कृती तथा साहित्य अकॅदमीच्या वतीने देण्यात येणारा डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस धाराशिव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण महिला पोलीस नाईक मुक्ता प्रकाश लोखंडे यांना जाहीर झाला आहे. तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगा गावातील पोलीस दलामध्ये भरती होणाऱ्या या पहिल्या महिला असून गावातील ग्रामरत्न म्हणून लोखंडे यांची ओळख आहे. धाराशिव ग्रामीण पोलीस स्टेशन येथील महिला पोलीस नाईक मुक्ता लोखंडे यांनी दोन हजार तेवीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत ज्या कॉलेजच्या शाळा शिकणाऱ्या मुली आहेत, अशा मुली गैररस्त्याने निघून जातात व पळून जातात, तर अशा ब्याऐंशी मुलींना व्हॉट्सअपचा लोकेशन काढून, इन्स्टाचे लोकेशन काढून व C D R S D R अशा पद्धतीने त्यांनी त्या मुलींचे लोकेशन काढून खूप कष्टाने त्यांचा शोध घेऊन त्यांना त्यांच्या आईवडिलांच्या ताब्यात देऊन चांगला मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे व पळून गेलेल्या मुलींच्या आईवडिलांची इज्जत राखण्याचे उत्कृष्ट कार्य त्यांनी केलेले आहे. त्यांचं पुढील जीवन सुरळीत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील ज्या महिला पतीला सोडून, मुलांना सोडून निघून जातात व वारंवार नवरा दारू पितो म्हणून घर सोडून निघून गेलेल्या महिलांना वापस आणून त्यांच्या घरी त्यांचा संसार बसवण्याचे काम लोखंडे यांनी केलेले आहे. तसेच ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये त्यांनी घर फोडी सारखे गुन्हे उघडकीस आणून आरोपींना चोवीस तासाच्या आत अटक करून त्याच्याकडून चोरी केलेला मुद्देमाल शंभर टक्के रिकव्हर केलेला आहे. अशा पद्धतीने त्यांनी त्यांचे कार्य चिकाटीने व जिद्दीने पार पडलेले आहे. त्याचेच आज फळ म्हणून त्यांना भारतरत्न डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम या पुरस्काराने गौरवलेले आहे.